विठ्ठलरावांना सकाळी सकाळी चहा नाश्ता करण्याच्या आधी महादेवाच्या मंदिरात जाण्याची सवय होती. ते नेहमीप्रमाणे आपला मित्र साहेबराव याला सोबत घेऊन महादेवाच्या मंदिरात गेले आणि तिथे देवाचे दर्शन घेतल्यानंतर दोघेही तिथे जवळ असणाऱ्या बागेमध्ये जाऊन निवांत गप्पा मारत बसले. तेव्हा गप्पा मारता मारता विठ्ठलराव त्यांचा मित्र साहेबराव साहेबरावला सांगत होते, साहेबराव, अरे माझा मुलगा अभ्यासात खूप हुशार होता. तो नेहमी वर्गात प्रथम श्रेणीतच असायचा आणि त्याला दरवर्षी शिष्यवृत्ती देखील मिळायची. त्याची अभ्यासातील निष्ठा पाहून मी त्याला एम बी बी एससाठी प्रवेश मिळवून दिला. मला माहिती होतं की तो एक दिवस नक्कीच खूप मोठा डॉक्टर होईल. आणि बघ साहेबराव, त्याने विद्यापीठात अव्वल स्थान मिळवून माझा विश्वास जिंकला आहे आणि आता माझ्या कष्टाचे चीज झाले आहे. अशाच दोघांच्या गप्पा सुरू असतात. तेवढ्यात विठ्ठलरावांना त्यांच्या मुलाचा म्हणजेच प्रीतमचा फोन येतो आणि तो विचारतो, बाबा तुम्ही कुठे आहात? त्यावर विठ्ठलराव म्हणाले, बाळा आलोच लगेच, इथे जवळच आहे बागेमध्ये. एवढे बोलून ते फोन ठेवतात आणि साहेबरावांना म्हणतात, साहेबराव माझा मुलगा त्याच्या मित्रांबरोबर आपलं यश साजरं करून आत्ताच घरी आला आहे. मला लगेच घरी जावं लागेल. मी न मी निघतो, उद्या पुन्हा भेटू. असं बोलून विठ्ठलराव लगेच तिथून निघतात आणि घरी पोचतात. समोर आपल्या मुलाला प्रीतमला पाहून त्यांना त्याचा खूप अभिमान वाटतो आणि विठ्ठलराव आपल्या मुलाला घट्ट मिठी मारतात आणि म्हणतात, बाळा प्रीतम, अभिमानाने तू आमची मान उंचावली आहेस. हे बघ, मला सकाळपासून लोकांचे अभिनंदन करणारे फोन येत आहेत. असे म्हणून विठ्ठलरावांच्या डोळ्यात आनंद अश्रू येतात. समोरच उभी असलेली प्रीतमची आई हे दृश्य पाहून मंत्रमुग्ध झाली होती. पण मुलगा प्रीतमच्या चेहऱ्याकडे बघून त्याला काहीतरी बोलायचे आहे असे त्यांना वाटत होते. इतक्यात प्रीतम म्हणाला, आई बाबा, मला तुम्हा दोघांना काहीतरी सांगायचे आहे. त्यानंतर ते दोघेही म्हणाले, बोल ना बाळा, काय बोलायचे आहे तुला? बाबा, आजकाल चांगली नोकरी मिळणे किती अवघड झाले आहे हे तुम्हाला माहीतच आहे. पण प्रीतम, तुला काळजी करण्याची काय गरज आहे? तुझी परीक्षा आत्ता तर कुठे संपली आहे आणि तुला भविष्यात खूप चांगली नोकरीही मिळेल. तू अजिबात काळजी करू नकोस. त्यावर प्रीतम म्हणाला, बाबा, मी म्हणत होतो की मला अमेरिकेमधल्या सर्वात मोठ्या हॉस्पिटलने नोकरीसाठी ऑफर दिली आहे. अमेरिका? हे ऐकून प्रीतमचे आईवडील दोघेही क्षणभर स्तब्धच झाले. त्यांच्या हृदयाचे ठोके काही काळ थांबल्यासारखे त्यांना वाटले. मग स्वतःला सांभाळून त्याची आई त्याच्या डोक्यावर हात ठेवत आपल्या मुलाला प्रेमाने म्हणाली, पण बाळा प्रीतम, तुला अमेरिकेत नोकरी करायची काय गरज आहे? तुला इथे भारतामध्येही खूप चांगली नोकरी मिळू शकते. त्याने आईचे असे बोलणे ऐकल्यानंतर प्रीतमला आपल्या आईचा खूप राग आला. त्याने त्याच्या आईचा हात जोरात झटकला आणि रागाने म्हणाला, म्हणूनच मी तुम्हाला हे सांगायला घाबरत होतो. मला माहिती होतं की तुम्ही दोघेही हे नाटक सुरू कराल. तुम्हा दोघांनाही हे चांगलंच माहिती आहे की परदेशात नोकरी करण्याचं माझं खूप दिवसापासूनचं स्वप्न होतं आणि आज ते स्वप्न प्रत्यक्षात उतरणार आहे. तेव्हा ही संधी मी सोडू शकत नाही. प्रीतमचे हे बोलणे ऐकून त्याच्या आईवडिलांच्या डोळ्यात एक विचित्र उदासीच दिसू लागली. आनंदाचे वातावरण एका क्षणात दुःखाचे कधी झाले समजलेच नाही. दोघेही एकमेकांकडे शांतपणे बघत होते. तर दुसरीकडे प्रीतम आपला निर्णय ठामपणे सांगून त्याच्या खोलीत निघून गेला होता. प्रीतमचे आईवडील मात्र काळजीत बुडाले असताना दोघांनाही आपले जुने दिवस आठवू लागले. लग्नानंतर आठ नऊ वर्षांनी त्यांचा मुलगा प्रीतमचा जन्म झाला. असा एकही डॉक्टर शिल्लक नव्हता ज्याची औषधं घेतली नाही. असे एकही मंदिर शिल्लक राहिले नव्हते जिथे त्यांनी डोकं टेकवले नव्हते. एवढं सगळं केल्यानंतर बराच काळ लोटल्यानंतर त्या दोघांना मूल झाल्याचा आनंद मिळाला होता. अचानक प्रीतम जन्मल्यापासून आत्तापर्यंतच्या सगळ्या आठवणी एका चित एखाद्या चित्रपटासारख्या त्यांच्या डोळ्यासमोर येऊ लागल्या. प्रीतमचं प्रीतमची आई जड अंतकरणाने म्हणाली, लहानपणी प्रीतम मला त्याच्या नजरेच्या आड जाऊ देत नव्हता आणि जर मी त्याला दिसले नाही तर तो पूर्ण घर डोक्यावर घेत होता. आईपासून दूर राहणे त्याला क्षणभरही सहन होत नव्हते. तुम्ही कामावरून परत येताच तो धावत येऊन तुमच्या पायांना मिठी मारायचा. प्रीतमचे वडील विठ्ठलरावांनाही तेव्हाच्या सगळ्या गोष्टी आठवून तेही भावूक झाले आणि म्हणू लागले की एक ते दिवस होते आणि एक आजचा दिवस आहे जेव्हा आपला मुलगा तोच प्रीतम आपल्याला सोडून परदेशात जाण्याचा विचार करत आहे. आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांचे काय होईल, त्यांची काळजी कोण घेणार याचा विचार आपल्या मुलाने एकदाही केला नाही. आपला मुलगा प्रीतम खरंच इतका स्वार्थी असू शकतो का? अशा खोल विचारांनी वेढलेले दोघेही रात्रभर त्यांच्या अंथरुणावर पडूनच राहिले. पण झोप मात्र त्यांच्या डोळ्यांना स्पर्शही करू शकली नाही. सकाळी खोलीतून बाहेर आल्यावर प्रीतम शूज घालून तयार झालेला त्यांना दिसला. ते त्याला काही विचारण्याच्या आधीच त्याने आपले कपडे बॅगमध्ये ठेवायला सुरुवात केली.
हे पाहून प्रीतमच्या आईने त्याला विचारले, बेटा, तू कुठे जायची तयारी करत आहेस का? त्यावर प्रीतम म्हणाला, हो, मला पासपोर्ट बनवायला दिल्लीला जावे लागेल. तिथे माझा मित्र सोहम आणि त्याचे वडील पासपोर्ट ऑफिसमध्ये काम करतात. मी त्यांच्याशी बोलतो बोललो आहे. नियुक्तीपत्र येईपर्यंत हे काम पूर्ण करून घेतो. या निमित्ताने मी काही दिवस माझ्या मित्रासोबत दिल्लीला फिरायलाही जाणार आहे. प्रीतमचे हे बोलणे ऐकून त्याची आई त्याला चहा नाश्ता देण्यासाठी स्वयंपाकघरात गेली. वडिलांनी खूप प्रेमाने विचारले, बाळा प्रीतम, एक गोष्ट सांग, परदेशात जाणे इतके महत्त्वाचे आहे का? त्यावर प्रीतम म्हणाला, बाबा, यात नुकसान काय आहे? परदेशातील नोकरीतून मला जेवढे पैसे मिळतील मी इथे कधीही एवढी कमाई करू शकत नाही. त्यावर विठ्ठलराव म्हणाले, पण बाळा, आयुष्यात पैसा हेच सर्वस्व नाही. वडील पुन्हा बोलले तेव्हा प्रीतम म्हणाला, बाबा, मी परदेशात जात आहे हे ऐकून तुम्ही इतके नाराज का झाले आहात? विठ्ठलराव अजून काही बोलणार त्याआधी प्रीतमने त्यांना स्पष्ट शब्दात सांगितले, मला आयुष्यभर या छोट्या घरात पडून राहता येणार नाही. तुम्हाला नक्की काय वाटते बाबा, की माझ्या स्वप्नांना मी आग लावावी का आणि तुमच्यासारखी छोटी मोठी नोकरी करून आयुष्यात मिळणाऱ्या भरघोस आनंदाला नकार देऊ का? तुमच्यासारखे दळभद्री आयुष्य मला जगायचे नाही. मला माझे आयुष्य माझ्या मनाने बिनधास्तपणे मौजमजा करत जगायचे आहे. असे कदापिही होणार नाही. असे बोलून त्याने आपली बॅग उचलली आणि तो निघून गेला. आपल्या मुलाचे बोलणे ऐकून विठ्ठलराव काहीच न बोलता फक्त त्याच्याकडे बघत राहिले. तर त्याची आई त्याला नाश्ता करण्यासाठी बोलावत राहिली. पण प्रीतम थांबला नाही. काही तासांचा प्रवास करून जेव्हा प्रीतम दिल्लीला पोचला तेव्हा त्याचा जवळचा मित्र सोहम त्याची वाट पाहत आधीच तिथे उभा होता. दोन्ही मित्र एकमेकांना भेटून खूप खुश झाले. सोहम प्रीतमला घेऊन त्याच्या घरी गेला. सोहमचे घर एका फोर्स परिसरात होते, जे खूप मोठे होते. एवढ्या मोठ्या घरामध्ये सोहम त्याचे आई वडील आणि भाऊ वहिनी सोबत राहत होते. सोहमने त्याचा मित्र प्रीतमची त्यांच्या कुटुंबाशी ओळख करून दिली. सोहमने वडिलांना सांगितले, प्रीतमला परदेशात जायचे आहे, त्यामुळे पासपोर्ट संबंधी औपचारिकता पूर्ण करण्यासाठी तो दिल्लीला आला आहे. सोहमच्या वडिलांना बहुधा ही गोष्ट आवडली नसावी. ते प्रीतमला म्हणाले, बेटा, तू तुझ्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आहेस, म्हणून तू इथेच राहून त्यांची काळजी घ्यावी असे मला वाटते.
तेव्हा प्रीतम म्हणाला, काका, माझ्या आईवडिलांनी खूप संघर्ष करून आयुष्य घालवले आहे. म्हणूनच मला परदेशात जाऊन चांगले पैसे कमवायचे आहेत, जेणेकरून मी त्यांना आनंदी जीवन देऊ शकेल. एकत्र बसून चहा नाश्ता झाल्यावर सोहम प्रीतमला त्यांच्या घरातील गेस्ट रूममध्ये घेऊन गेला. पाहुण्यांची खोली अतिशय आरामदायी होती. बराच वेळ दोन्ही मित्र बेडवर पडून गप्पा मारत आणि मस्करी करत राहिले. गेस्ट रूमच्या समोर एक खोली होती, जिथून अधूनमधून खोकल्याचा आवाज येत होता. बोलता बोलता मध्येच सोहम त्या खोलीत येत जात होता. सोहम काही कामानिमित्त घराबाहेर गेला असता प्रीतमने उठून त्या खोलीत डोकावून पाहिले तर तिथे एक म्हातारे आजोबा मोठमोठ्याने खोकत होते. प्रीतमने त्यांच्याजवळ जाऊन त्यांना हाताने आधार देत सरळ बसवले. त्याने थोडा वेळ त्यांच्या कमरेला धरून ठेवले आणि त्यांना पाण्याचा ग्लास भरून दिला. त्यांनी थरथरत्या हाताने तो ग्लास धरला. मग दोन घोट पाणी पिऊन प्रीतम परत प्रीतमला परत दिला. आता त्यांचा खोकलाही थांबला होता. प्रीतमने ग्लास ठेवला आणि त्यांना हाताने आधार देत पुन्हा बेडवर झोपवले. एकीकडे त्यांना खूप बरे वाटत होते तर दुसरीकडे आजोबा प्रीतमकडे प्रश्नार्थक नजरेने बघत होते. त्यांच्या डोळ्यात दडलेला प्रश्न त्याला लगेच समजला. तो म्हणाला, आजोबा, मी सोहमचा मित्र प्रीतम आहे. मी आजच दिल्लीला आलो आहे. हे ऐकून म्हाताऱ्या आजोबांच्या चेहऱ्यावर हसू उमटले. त्यांनी त्याला आशीर्वाद देण्यासाठी हात वर केला आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवला. त्यांची अवस्था पाहून प्रीतमला खूप वाईट वाटत होते. प्रीतम काही वेळ जवळ ठेवलेल्या खुर्चीवर बसून राहिला. काही वेळाने सोहमचे वडील आत आले आणि आजोबांच्या तब्येतीबद्दल विचारू लागले आणि आजोबांना औषधं देताना म्हणाले, बाबा, आता बरं वाटतंय का? काही आराम आहे का खोकल्याला? सोहमच्या वडिलांचा आवाज ऐकून आजोबांनी होकार दिला. दुसऱ्या दिवशी प्रीतम त्याचा मित्र सोहमसोबत पासपोर्ट बनवण्यासंदर्भातील काम पूर्ण करण्यासाठी बाहेर गेला होता. दोघेही रेस्टॉरंटमध्ये जेवण करून घरी परतले तेव्हा प्रीतमने सोहमचे संपूर्ण कुटुंब आजोबांच्या खोलीत उपस्थित असल्याचे पाहिले. सोहमचे आई वडील जवळच ठेवलेल्या कॉटवर बसले होते. वहिनी फळे कापून आजोबांना खायला घालत होती आणि भाऊ त्यांचे पाय दाबत होता. घरी पोचताच सोहमही त्यांची प्रकृती विचारण्यासाठी आत गेला. आपल्या मित्राच्या संपूर्ण कुटुंबाची प्रेम, आपुलकी पाहून प्रीतम खूप प्रभावित झाला. एवढ्या चांगल्या लोकांमध्ये राहण्याचे सौभाग्य मिळाल्याचा अभिमान त्याला वाटत होता. त्याचवेळी आजकालच्या कुटुंबामध्येही इतकी एकता दिसून येते हे पाहून त्याला खूप आश्चर्य वाटले. आता प्रीतमसुद्धा थोडा वेळ काढून त्या म्हाताऱ्या आजोबा आणि त्यांच्या कुटुंबासोबत बसायचा. कधी आजोबांना पाणी द्यायचा किंवा त्यांना उठवून बसवायला मदत करायचा. आजोबांना पाहून त्यालाही बरं वाटायचे.
प्रीतमला त्याच्या मित्राच्या घरी येऊन तीन दिवस झाले होते. आज सकाळी प्रीतमला जाग आली तेव्हा म्हाताऱ्या आजोबांच्या खोलीत बरेच लोक उभे असल्याचे त्याला दिसले. प्रीतम लगबगीने त्यांच्या खोलीकडे धावला. कुटुंबातील सर्व सदस्यांसह डॉक्टरही तिथे उपस्थित होते. डॉक्टर येऊन आजोबांची तब्येत तपासत होते. आजोबांची तब्येत आज खूप खराब होती. त्यांना श्वास घेण्यास त्रास होत होता. त्यांचे डोळेही खोलवर गेले होते. चौकशी केली असता काल संध्याकाळपासून त्यांनी जेवणही केले नसल्याचे समोर आले. कुटुंबातील सर्वजण उदास आणि शांत उभे होते. आजोबा काही बोलण्याच्या अवस्थेतच नव्हते. पण त्यांच्या डोळ्यात सर्वांबद्दल प्रेम स्पष्ट दिसत होते. पण अशा अवस्थेतही त्यांच्या चेहऱ्यावरचे समाधानाचे भाव दिसत होते. मग इतक्यातच सोहमचे वडील येऊन त्यांच्याजवळ बसले आणि डोळ्यात पाणी आणून त्यांच्याशी बोलू लागले. बाबा, महेशला फोन करू का? हे वाक्य ऐकून आजोबांनी असहाय्य नजरेने त्यांच्याकडे पाहिले. त्यांचे डोळे भरून आले आणि चेहऱ्यावरील समाधानाचे अनेक भाव ओसरले. ते थोडा वेळ काही न बोलता खोलीच्या छताकडे पाहत राहिले आणि त्यांनी नाही म्हणून मान हलवली आणि मग अश्रूंनी भरलेले जड डोळे मिटले आणि त्यांचे अश्रू बाहेर आले. दिवसभरात घरातील सर्वजण त्यांची सेवा करण्यास व्यस्त होते. पण प्रीतमच्या मनात एकच विचार येत होता की हा महेश कोण आहे ज्याच्याबद्दल सोहमचे वडील बोलत होते. हा प्रश्न त्याला विचारांच्या दलदलीत ढकलत होता. काका काय बोलत आहे हे ऐकून आजोबा इतके भावूक झाले की त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पण तरीही त्यांना भेटण्याची इच्छा होत नव्हती. त्यावेळी प्रीतमला हा प्रश्न कोणालाही विचारणे योग्य वाटले नाही. संध्याकाळी सोहम त्याला भेटायला आला तेव्हा त्याला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही आणि सोहमकडून या प्रश्नाचे उत्तर जाणून घ्यावेसे त्याला वाटले. तेव्हा सोहमने त्याला सांगितले की महेश हा या आजोबांचा एक एकुलता एक मुलगा आहे. हे ऐकून प्रीतमला खूप आश्चर्य वाटले आणि मग खूप आश्चर्यचकित होऊन त्याने विचारले, जर महेश हा त्यांचा मुलगा असेल तर मग काका कोण आहेत? तेव्हा सोहमने सांगितले की आमच्यासाठी ही फक्त माणुसकीची गोष्ट आहे. आमचं त्यांच्याशी काहीही नातं नसतानाही ते आमच्यासाठी खूप अर्थपूर्ण आहेत. ते माझ्या वडिलांचे शिक्षक होते. ते त्यांच्या गावातील अतिशय सज्जन व्यक्ती होते आणि त्यांच्या काळातील सर्वोत्तम शिक्षक म्हणून प्रसिद्ध होते. माझे वडील आज जे काही आहेत ते त्यांच्यामुळेच आहेत. माझ्या वडिलांकडे शिकायला पैसे नव्हते तेव्हा त्यांनीच एक पैसाही न घेता माझ्या वडिलांना शिकवले. माझ्या वडिलांकडून त्यांनी एक रुपयाही न घेता वाचायला शिकवलेच, पण त्यांची वाचनाची आवडही जागवली. दोन्ही मित्रांचे बोलणे ऐकून सोहमचे वडीलही त्यांच्या खोलीत आले आणि प्रीतमशी बोलू लागले.
प्रीतम बेटा, हे जग फार वाईट आहे. इथे सगळी नाती निरर्थक राहिली आहेत. जोपर्यंत माणसाकडे पैसा आहे तोपर्यंत माणसाला महत्त्व आहे. एकदा की पैसा संपला की नातेही संपते. बघ, आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांचा मुलगा त्यांना सोडून निघून गेला. मुलगा यशस्वी होण्यासाठी त्यांनी सर्व सर्वस्वाचा त्याग केला आणि त्याला शिक्षण देण्यासाठी ते एवढे झटले की आज तो अमेरिकेत एका मोठ्या कंपनीत मोठ्या पदावर कार्यरत आहे. पण त्याने मागे वळून कधीच पाहिले नाही. त्याच्या म्हातारे आई वडील कसे आहेत, काय करत आहेत याचं त्याला काहीही घेणं देणं राहिलेलं नव्हतं. तो तिथे गेला आणि त्याने एका अमेरिकन मुलीशी लग्न केले आणि तो तिकडेच स्थायिक झाल्यावर तो त्यांचाच झाला. त्याने आधीच आपले वडिलोपार्जित घर विकले होते आणि आईवडिलांना भाड्याच्या घरात सोडले होते. ही व्यथा त्याच्या आईला फार काळ सहन झाली नाही. त्यांचेही तीन वर्षापूर्वी निधन झाले. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांना वाटले की आता आपला मुलगा त्यांच्याकडे परत येईल आणि तो आपल्यासोबत राहील. पण असे काहीही झाले नाही. पत्नीच्या मृत्यूनंतर ते पूर्णपणे एकटे पडले होते. मुलगा, सून, नातवंडे सगळेच आपल्या आयुष्यात अमेरिकेत आनंदाने जगत होते. एके दिवशी ते माझ्याकडे पासपोर्ट ऑफिसमध्ये आले आणि माझ्या पायावर पडले आणि मला त्यांचा पासपोर्ट बनवून देण्याची विनंती करू लागले, जेणेकरून ते त्याच्या मुलाकडे परदेशात जाऊ शकतील. माझ्या आदरणीय शिक्षकांना माझ्या चरणी पाहिल्यानंतर मला काय वाटले ते मी तुला शब्दात नाही सांगू शकत. मी त्यांना उचलून माझ्या बाजूला बसवले आणि चहा नाश्ता दिला आणि त्यांच्या मुलाला फोन लावला. महेशने फोन उचलला आणि तो म्हणाला, मी इथे खूप बिझी आहे, मी त्यांना घ्यायला येऊ शकत नाही, नंतर केव्हा तरी येईल. आणि ती वेळ आजपर्यंत कधी आलीच नाही. त्यानंतर मी त्यांना एकटे न सोडता या घरात आणले. वडिलांप्रमाणे मला माझ्या गुरूंचे आशीर्वाद मिळाले, मुलांनाही आजोबाचे प्रेम मिळाले आणि त्यांनाही कुटुंब मिळाले. आणि तेव्हापासून मी त्यांना बाबा म्हणूनच आवाज देतो. हे सर्व ऐकून प्रीतम दंग झाला. प्रीतम विचार करू लागला की अजूनही जगात अशी लोकं आहेत की जी या म्हाताऱ्या लोकांना जीव लावतात, त्यांच्यावर माया करतात, प्रेम करतात आणि त्यांना कोणताही स्वार्थ मनात न ठेवता सांभाळतात. देवाने असे मूल प्रत्येक पालकाला दिले असते तर संपूर्ण पृथ्वी स्वर्ग होईल. दुसरीकडे सोहम आणि त्याच्या कुटुंबियांचे आपल्या आजोबांवर असलेले प्रेम पाहून त्यालाही समाधान वाटले. पण दुसरीकडे प्रीतम आजोबांची व्यथा ऐकून खूप दुःखी झाला होता आणि त्याला खूप वाईटही वाटत होते. तेवढ्यात आजोबांच्या खोलीतून ओरडण्याचा आवाज येऊ लागला. आवाज ऐकून भीतीने सोहम आणि त्याचे वडील खोलीकडे धावले. समोरचे दृश्य पाहून प्रीतम जागेवरच स्तब्ध झाला. मग तो स्वतःवर नियंत्रण ठेवत आजोबांच्या खोलीत गेला आणि पाहिले तर आजोबांना श्वास घ्यायला खूप त्रास होत होता. त्यांचे डोळे विस्फारले होते आणि काका त्यांच्याकडे पाणावलेल्या डोळ्यांनी, काळजीत असलेल्या भावनेने पाहत होते.
त्यांच्या हातात हात घेऊन बसले होते. तोपर्यंत घरातील इतर सदस्यही त्यांच्या खोलीत पोहोचले होते. भाऊ त्यांच्या पायाला हात लावू लागला आणि काकू तोंडात गंगाजलाचे थेंब टाकू लागल्या. पण त्यांना डोळे उघडता येत नव्हते. त्यांनी आपले दोन्ही हात मोठ्या कष्टाने दुमडले आणि खोलीत उपस्थित सर्व लोकांकडे असहाय्यपणे पाहिले आणि अचानक त्यांचे हात मोकळे झाले आणि मान एका बाजूला वळली. आपल्या सर्व शारीरिक आणि मानसिक त्रासातून मुक्त होऊन त्यांनी या क्रूर जगाचा कायमचा निरोप घेतला. त्यांच्या पार्थिवाला निरोप देण्याची तयारी सुरू झाली आणि पूर्ण सजावट करून त्यांचे पार्थिव स्मशानभूमीत नेण्यात आले. पूर्ण स्मशानभूमी गर्दीने खचाखच भरली होती. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे या गर्दीत एकही माणूस असा नव्हता की ज्याच्या ज्याच्याशी त्यांचे रक्ताचे नाते होते. ते सर्व लोक फक्त माणुसकीच्या निमित्ताने त्यांना त्यांना अखेरचा निरोप द्यायला आले होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांच्याशी त्यांचं नातं होतं त्यांना हेही माहिती नव्हतं की आज त्यांची जवळची कोणती तरी व्यक्ती गेली आहे. जी त्यांच्यावर जीवापेक्षाही जास्त प्रेम करायची ती या जगातून निघून गेली. पण बातमी मिळाली असती तरी कदाचित त्यांना काहीच फरक पडला नसता. कारण आज जर त्यांना काही फरक पडला असता तर अशा स्थितीत त्यांनी हे जग सोडले असते का? आज सोहम आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबासह प्रीतमही या दिवंगत श्रेष्ठ व्यक्तीसाठी अश्रू अनावर झाले. त्यांच्या दुःखाला सीमा नव्हती. मग त्यांच्या हृदयातील कुठल्यातरी कोपऱ्यात त्यांच्या कोमल भावनांनी अचानक दगड बनवले. त्यांचे हृदय वितळू लागले की चितेवर झोपलेल्या म्हाताऱ्या आजोबांच्या चेहऱ्यावर त्याला वडिलांचा चेहरा दिसू लागला आणि तो चेहरा पाहताच तो ढसा ढसाढसा रडू लागला. परदेशात जाण्याचे ऐकून त्याचे आई वडील दगडासारखे का झाले होते? त्याचे आई वडील त्याच्यासमोर हात जोडून परदेशात जाऊ नकोस अशी विनंती का करत होते, याचे उत्तर त्याला मिळाले होते. चितेला अग्नी देणे बाकी होते आणि हे काम सोहमच्या वडिलांनी केले. चितेच्या धगधगत्या अग्नीत जड अंतःकरणाने ते हरून गेले होते. म्हाताऱ्या आजोबांच्या शेवटच्या निरोपासोबतच कदाचित प्रीतमही त्याच्या आईवडिलांबद्दलच्या कटुतेला अखेरचा अखेरचा निरोप देत होता. त्याच्या हृदयात आईवड आईवडिलांबद्दल प्रेमाचा नवा अंकुर फुलू लागला आणि त्याचवेळी त्याचा मोबाईल वाजला. त्याने पाहिले तर त्याच्या वडिलांचा फोन आला होता. स्वतःवर ताबा ठेवत त्याने जड हातांनी फोन उचलला. पलीकडून त्याच्या वडिलांनी वेदनेने भरलेला आवाज आला, बाळा, तुझे अपॉइंटमेंट लेटर तर आले आहे. बाबा, मी आलोच घरी. हे वाक्य ऐकून त्याने फोन ठेवला आणि प्रीतमच्या डोळ्यातून अश्रूंचा झरा वाहू लागला. बरोबर दोन तासांनी तो रेल्वे स्टेशनवर पोहोचला होता. त्याचा मित्र सोम त्याला सोडण्यासाठी आला.
प्रीतमने त्याला मिठी मारली आणि त्याचे आभार मानले आणि तो सोहमला म्हणाला की त्यांनी त्याने त्याच्या घरात राहण्याची संधी देऊन त्याच्यावर खूप मोठे उपकार केले, कारण तिथे राहूनच त्याला कुटुंबाचा खरा अर्थ समजला. काही वेळाने ट्रेन आली आणि प्रीतम त्याच्या घरी जायला निघाला. ट्रेनमध्ये बसताना प्रीतम विचारात बुडून गेला. तेवढ्यात समोरच्या सीटवर बसलेल्या एका लहान मुलाकडे त्याचे लक्ष गेले, जो त्याच्याच मस्तीत मग्न होता आणि त्याची आई त्याला पाहून मनातून खूप आनंदी होती. कधी ते मूल पळून जायचे तर कधी आई त्याला सांभाळायची, कधी तो तिच्या मांडीवर बसायचा तर कधी खाली झोपायचा. काही तासांच्या प्रवासात त्याला दिसले की त्याच्या आईने एका क्षणासाठी आपल्या मुलापासून आपले लक्ष दूर केले नाही. हे सर्व पाहून प्रीतमला त्याच्या आईच्या आणि निस्वार्थ प्रेमाची आठवण झाली. तेव्हा प्रीतमने त्याच्या भविष्याचा निर्णय घेतला होता. तो निर्णय घेऊन त्याने मनावर ठेवलेले ओझे फेकून दिले. ट्रेनच्या बाहेर पडताना त्याच्या चेहऱ्यावर वाहणारा सुसाट्याचा वारा त्याच्या निर्णयाचे कौतुक करत होता. त्याच्यासोबत त्याच्या हृदयात आईवडिलांबद्दलचे त्याचे प्रेम दृढ होत होते. त्याला या जीवनाचा अर्थ आणि मूल्य अधिक खोलवर जाणवत होता. काही वेळाने जेव्हा प्रीतम त्याच्या घराबाहेर पोचला तेव्हा तो तिथे उभे राहून कधी त्या गल्लीकडे बघू लागला तर कधी अगदी बारकाईने त्याच्या घराकडे पाहू लागला की हेच तर ते घर आहे जिथे त्याचे बालपण गेले, जिथे तो आजपर्यंत राहत होता. पण मग आज हे घर बघून त्याच्या मनात एक वेगळेच आकर्षण का होते? त्याच्या डोळ्यासमोर बालपण फुलू लागले. त्याच्या घराशी निगडीत सर्व काही त्याला आठवू लागले. त्याच्या मनातील भावनांच्या लाटा उसळू लागल्या. त्यानंतर त्याने दारावरची बेल वाजवली तर दुसऱ्या क्षणी दरवाजा उघडला. दारात त्याचे आईवडील उभे होते. पण प्रीतमने त्यांच्याकडे बघताच त्याला कळून चुकले की या चार दिवसात त्याच्या आईवडिलांनी चिंतेमुळे त्यांची तब्येत खराब करून घेतली होती. त्यांचे शरीर या चार दिवसात जवळजवळ अर्धे झाले होते. त्यांच्या डोळ्यात त्यांचे दुःख स्पष्ट दिसत होते. त्यांची अशी अवस्था पाहून प्रीतमला खूप वाईट वाटले. अचानक त्याची बॅग त्याच्या हातातून निसटून खाली पडली आणि त्याने आईवडिलांना घट्ट मिठी मारली आणि रडायला सुरुवात केली. पण प्रीतमला काय झाले हे त्याचे आईवडील समजू शकले नाही. दोघांनी त्याला असे रडण्याचे कारण विचारले, पण तो काहीच बोलू शकला नाही. तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याचे अश्रू पुसत खिशातून नियुक्तीपत्र काढले आणि जड अंतःकरणाने त्याच्या हातात दिले. प्रीतमने ते पत्र हातात घेतले तेव्हा ते पत्र ओलसर होते. हे पत्र इतर कोणत्या कारणाने नाही तर आईबाबांच्या अश्रूंमुळे ओले झाले होते हे समजायला प्रीतमला वेळ लागला नाही. त्याने लगेचच त्या पत्राचे तुकडे तुकडे केले आणि मग तो त्याच्या आईवडिलांना म्हणाला, आई बाबा, मला क्षमा करा, मी चुकलो, मी रस्ता भरकटलो होतो. आणि पुन्हा त्यांना घट्ट मिठी मारली. आज या घरात प्रेमाच्या आणि आनंदाच्या अश्रूंचा महापूरच आला होता. हे कुटुंब आता खऱ्या अर्थाने एकत्र कुटुंब झाले होते.
त्याच्या नियुक्तीपत्राचे तुकडे याची साक्ष देत होते की आज प्रीतमचे हे वाक्य घरभर गुंजत होते की आता मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. शेवटी प्रीतमला आपल्या आईवडला आपल्या आईवडिलांबद्दल असलेली ओढ जागृत झालीच. मित्रांनो मित्रांनो बिचाऱ्या आईवडिलांची शेवटी फक्त एकच इच्छा असते की आपल्या म्हातारपणात आपला मुलगा आपल्याजवळ असावा, आपल्या म्हातारपणाचा आधार तो बनावा. यात काय चुकीचे आहे बरं? मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या कथेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.